नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपयुक्त अशा काही kitchen tips पाहणार आहोत. आपली पहिली टिप्स आहे, फ्लावरमध्ये बऱ्याच वेळा छोटी कीड किंवा अळी आढळते. अशा वेळेस फ्लावर मिठाच्या पाण्यात भिजत ठेवावा. आत कीड असेल तर ती बाहेर पडून पाण्यावर तरंगू लागते. 2. चहा करताना किसलेले आले शेवटी घातल्यास चहाला स्वाद छान लागतो. 3. गुलाबजाम तळून झाल्यावर गरम असतानाच पाकात टाकायचे, त्यामुळे ते मऊ व छान रवाळ होतात. 4. दहीवडा करताना तो छान मऊ होण्यासाठी पिठात 2 उकडलेले बटाटे घालावे. 5. भाजीची करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखशीची पेस्ट मिसळावी. भाजीची ग्रेव्ही सुंदर होते. 6. उन्हाने काळपट झालेल्या त्वचेवर काकडीचा रस लावा व हा रस सुकला की पुन्हा लावा. असे 2-3 वेळा करून नंतर चेहरा स्वच्छ धुवून टाकायचा. असे केल्याने त्वचा उजळ होते. 7. लोखंडाचे कोणतेही भांडे किंवा सुरीवर गंज आला असेल तर त्यावर कांदा चिरून किंवा कांद्याच्या फोडी घासाव्यात, गंज निघून जातो. 8. तंदुरी रोटी बनवताना पिठामध्ये थोडेसे दही घालून कोमट पाण्यामध्ये पीठ मळल्यास तंदुरी रोटी मुलायम होते. 9. तांदळाच्या पिठाचे घावणे बनवताना ते तुटू नये म्हणून पीठ ताजे घ्या. जुन्या पिठाचे घावणे करताना घावणे तुटतात. 10. उन्हाळ्यात घामामुळे कपड्यांवर डाग पडतात. अशा वेळी बेकिंग सोडा व लिंबाचा रस एकत्र करून डागांवर थोडेसे घासल्यास डाग निघून जातात. 11. ढोकळा लाल होऊ नये यासाठी अगदी चिमूटभर हळद घालावी आणि सोडा किंवा इनो ढोकळा बनवायला ठेवतेवेळी बॅटरमध्ये घाला, म्हणजे ढोकळा लाल होणार नाही. 12. मसाले भात बनवताना भात मोकळा होण्यासाठी त्यात लिंबू टाका आणि वरून तूप घाला, याने भात चविष्ट होतो. 13. 1 चमचा हळद रात्री झोप न लागल्यास दुधात 1 चमचा हळद टाकून पिल्याने शांत झोप लागते. 14. गाजराच्या वड्या करताना वड्यावरून आणि खालून बटर पेपर किंवा प्लास्टिकचा कागद ठेवावा. असे केल्याने मिश्रण हाताला चिकटत नाही. एकसारखं आपलं वड्या सहज काढता येतात. 15. शरीरावर कुठेही सूज आली असेल तर मातीमध्ये देशी तूप मिक्स करून त्या भागावर लावा. असे केल्याने सूज निघून जाते. 16. अर्धे डोकेदुखी किंवा मायग्रेनमुळे डोकं दुखत असेल तर गरम पाण्यात लिंबाचा रस घालून पिल्याने डोकेदुखी त्वरित आराम मिळतो.